वसमत येथून एक धक्कादायक बातमी पुढे येत आहे. मजुरांना घेऊन जाणारे ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याने सात जण दगावल्याची माहिती या ठिकाणी पुढे येत आहे. नांदेड शिवारालगत असलेल्या वसमत तालुक्यातील गुंज येथील काही महिला आज सकाळी आलेगाव शिवारात हळद काढण्यासाठी जात होत्या. त्यावेळी मोठा अपघात घडला. महिलांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर अचानक नियंत्रण सुटून पन्नास फूट खोल विहिरीत कोसळले. सूत्रांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या भीषण दुर्घटनेत सात महिलांचा जागीच मृत्यू झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून ग्रामस्थांनी तातडीने मदत कार्य सुरू केले आहे. स्थानिक पोलीस आणि प्रशासन घटनास्थळी दाखल झाले असून बचाव कार्य त्या ठिकाणी सुरू आहे.
तुकाराम राऊत.
कधी घडली घटना ही?
आताच हे ट्रॅक्टर पलटी झालं तेव्हाच.
काय?
मुलगी आहे पंचवीस वर्षाची. एकच आहे मुलगी, तिला दोन मुली आहेत. आता काय माहित, आम्ही आता तिकून आलो, माहेरून आलो आम्ही कामाला.
कशासाठी आले होते मुली?
तिला हळदीला आली होती ना.
काम काय, कोणतं काम करायला आले?
हळद काढायची, हळदीला घालताय म्हणे सगळ्या बाया. आता मला फोन आल्या ना आलो आम्ही.
तर साहेब, नेमकी काय घटना घडलेली आहे थोडीशी सविस्तर
आज आज सकाळी साडेसात ते पावणे आठच्या सुमारास मौजे आलेगाव, तालुका नांदेड येथे शेतमजूर महिला एकूण दहा एकूण होते, त्यामध्ये नऊ महिला आणि एक पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि तीन त्यामध्ये वाचल्यात, एक पुरुष आणि दोन महिला. सात महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि एस डी एम आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, एम एस बी सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी आता सात महिलाची आम्हाला दुर्दैवाने डेड बॉडी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.